यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
Maharashtra Swabhiman पक्षाला गावागावात प्रतिसाद वाढत असून ठिकठिकाणी शिवसेनेसह अन्य पक्षांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे स्वाभिमानमध्ये प्रवेश वाढत आहे. यामुळे शिवसेनेत अस्वस्थता पसरलेली असून आपल्याकडे इतर पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे प्रवेश होत असल्याचे भासवण्यासाठी सध्या शिवसैनिकांचे शिवसेनेत प्रवेश घडवून आणले जात आहे. आंबटपाल गावातील महिला सरपंच शिवसेनेशी संबंधित असतानाही तिला स्वाभिमानची सरपंच भासवून शिवसेनेत प्रवेश दिल्याची टीका स्वाभिमानच्या महिला जिल्हाध्यक्षा संध्या तेरसे यांनी कुडाळमधील पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी साक्षी सावंत, रेखा काणेकर, सायली मांजरेकर, आरती पाटील आदी उपस्थित होते.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचं आमचं धोरण म्हणजे बूथ तेथे स्वाभिमान हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आम्ही 916 जिल्ह्यातील बूथ वर आमचे पुरुष पदाधिकारी बूथ अध्यक्ष म्हणून नेमलेले आहेत. माननीय माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या मार्गदर्शनातून आणि नितेश राणे साहेब यांच्या संकल्पनेतून हे बूथ तेथे स्वाभिमान हे आम्ही उपक्रम राबवत आहोत. हा उपक्रम जसा राबवत आहोत तसाच बूथ तेथे महिला स्वाभिमान अध्यक्ष असा आम्ही हा कार्यक्रम हाती घेतला आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 916ही बूथ आम्ही केलेली आहे. 7 एप्रिल रविवारी सकाळी 10:30 वाजता शरद कृषी भवन ओरस इथे महिला बूथ अध्यक्षांचा मेळावा घेतला जाईल. या मेळाव्यामध्ये महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, खासदार आणि आमच्या महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नारायणराव राणे साहेब महिला पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्याचप्रमाणे सन्माननीय नितेश राणे साहेब, आमच्या महिलांच्या प्रेरणास्थान असलेल्या सन्माननीय सौ नीलमताई राणे, तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित असतील. जो आमचा नवीन स्थापन झालेला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा स्वाभिमान वाढवण्यासाठी जो स्थापन झालेला आहे त्याची माहिती प्रत्येक महिला मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम या महिला बूथ अध्यक्षांच्या मार्फत केलं जाईल. त्याबद्दलचं त्यांना विशेष प्रशिक्षण पण दिलं जाणार आहे.
आणि महिला मतदार जो 52% जास्त महिला मतदार आहे त्यांच्याप्रमाणे आम्ही प्रत्यक्ष पोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. महिलांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या प्रत्यक्ष त्यांना भेटून जाणून घेऊन त्यांचं कसं निरसन करता येईल याचा आम्ही येत्या पुढच्या महिन्यात नक्कीच अभ्यासपूर्ण नियोजन करू. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचा महिला विभाग हा फक्त इलेक्शन निवडणुकीपुरताच कार्यरत राहणार नाही, तर इतरही महिला भगिनींच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष महिला विभाग सतत कार्यरत राहील याची दक्षता आम्ही घेणार आहोत. की आपल्याकडे सध्या जो शिवसेना पक्ष त्याच्यातर्फे कालच आपल्याकडे आंबडपाल्ला असं जाहीर करण्यात आलं की स्वाभिमानची सरपंच शिवसेनेत प्रवेश केला. तर हा विषय फक्त एकच आहे की शिवसेना सध्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनाच आपल्या पक्षात प्रवेश देते आहे. कारण माझ्या माहितीनुसार स्वाभिमानची ही सरपंच नसून गाव पॅनलमधनं सरपंच म्हणून निवडून आलेली आहे. आमच्या स्वाभिमानचीच तिथे उमेदवार सुप्रिया चव्हाण म्हणून पूर्ण गाव पॅनल सर्व पक्षांच्या विरोधात भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना यांच्या सगळ्यांच्या विरोधात उभी होती आणि ती फक्त 10 मतांनी तिचा पराभव झालेला होता. आणि हे अगदी फक्त आपल्याकडे आता काहीच नाही, आमच्याकडे जे बाहेरून शिवसेनेत म्हणा किंवा भाजपमधून महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष राणेसाहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन जे सगळी जिल्हाभरातून जे प्रवेश करतायत त्याला फक्त दाखवायसाठी म्हणून आपल्याच लोकांचे हे प्रवेश आता शिवसेनेचे कार्यकर्ते घेत आहेत असं मला वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा 2012-13ला या आंबडपाले ठिकाणी शिवसेनेची स्थापना करण्यात आली तेव्हा याच ज्या प्रणिता नाईक म्हणून आत्ताच्या सरपंच आहेत आणि त्या महिला आघाडीच्या प्रमुख म्हणून त्यांनी तिथे त्यांची स्थापना केली आहे. तर विनाकारण महिला कार्यकर्त्यांची किंवा महिला भगिनींची जिल्ह्यातल्या ही दिशाभूल करण्याचा जो उपक्रम शिवसेनेने लाभवला आहे तो अगदी इलेक्शनच्या शेवटपर्यंत गेली 5 वर्षापासून शिवसेनेने दिशाभूलच केलेली आहे. तर अगदी शेवटच्या इलेक्शनच्या तोंडापर्यंत त्यांनी ती करायची अगदी कायम ठेवलेली आहे. तर मला एकच सांगणं आहे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना की तुम्ही तुमची कामं सांगा, विकास काय केला तो सांगा आणि नक्की तुम्ही मतं मागा, पण विनाकारण खोटं बोला, पण रेटून बोला. जे काय 5-10 वर्षापासून त्यांचं चाललं आहे तोच कार्यक्रम पुढे चालू आहे. वास्तविक ते सत्ताधारी पक्षाच्या समवेत होते, त्यांना कामं सांगायसारखी खूप आहेत, पण ती कामं न सांगता असे या खोट्या प्रकार करून ते फक्त महिलांची आणि किंवा सर्व समाजाची दिशाभूल करत आहेत. असं असलं तरी उद्याच्या येणाऱ्या 23 एप्रिल 2019 रोजी जे काय मतदान होणार आहे ते खासदार निलेश राणेंनाच होणार आहे. हे अगदी 101% खरं आहे आणि ते 23 मेला आपल्याला नक्की सगळ्यांना समजेल की खासदार हा आमच्याच पक्षाचा असणार आहे, त्याबाबत आम्हाला अजिबात शंका नाही.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाऊ.comवर.